स्वरित रवींद्र वरखेडे. मी इयत्ता दहावीत शिकतो. तर सर्वप्रथम मी एन एस टी एस म्हणजेच नोबेल सायन्स टॅलेंट सर्च ही परीक्षा दिली. त्याचे स्वरूप म्हणजे सर्वप्रथम ऑनलाईन परीक्षा, त्यानंतर ऑफलाईन व सर्वात शेवट इंटरव्ह्यू. या सर्व पायऱ्यांना पार करून जो पास होतो तो इस्रो टूअरसाठी निवडतो. तर या सर्व परीक्षा देऊन मी इस्रो टूअरसाठी गुजरात या राज्यामध्ये मी इस्रो टूअरसाठी एकतीस मे ते तीन जून या दरम्यान गेलो होतो. तर सर्वप्रथम एकतीस मे रोजी रात्री आम्ही जळगाव जंक्शनला तिथे जळगाव जंक्शनला रेल्वे स्टेशनवरती गेलो. तिथं मी त्याचबरोबर त्याचबरोबर आमचे माझे सर्व मित्र व त्या ठिकाणचे जे मुख्य असे जयदीप पाटील सर होते ते देखील आलेले होते. तिथं आम्हाला सर्व विद्यार्थ्यांची त्यांनी हजेरी घेतली. आम्हाला तिथून आयडेंटिटी कार्ड वाटले व आम्ही पुरी अहमदाबाद या एक्सप्रेसमधनं गुजरातसाठी रवाना झालो. तर आम्ही सकाळीच गुजरातला पोहोचल्यानंतर सर्वप्रथम आम्ही अहमदाबाद या ठिकाणी आमच्या निवासस्थानी गेलो. निवासस्थानी गेल्यावर आम्ही तिथे आम्ही तिथे निवासस्थानी गेल्यावर सर्वप्रथम आंघोळ केली, तयारी केली व नाश्ता केला आणि त्यानंतर आम्ही इस्रोचे विक्रम साराभाई स्पेस एक्झिबिशन आणि विक्रम साराभाई स्पेस सेंटर हे बघण्यासाठी तिकडे गेलो. तर तिथं आम्ही सर्वप्रथम विक्रम साराभाई स्पेस एक्झिबिशन बघितलं. त्यामध्ये आम्ही आपण कॅमे जे सॅटेलाईट जातात त्याचे कॅमेरे कॅमेरे त्याप्रमाणे त्याचे वेगवेगळे पार्ट्स ते बघितले व त्यानंतर त्याच्यामागे विक्रम साराभाई स्पेस सेंटर आहे, तिथे आम्ही ते कसे बनतात, त्यांची चंद्रयान तीन, आता येणार गगनयान या मिशनबद्दलची सर्व माहिती जाणून घेतली. त्यानंतर आम्ही तिथे दुपारचे जेवण केले व त्यानंतर आम्ही सायन्स सिटीकडे गेलो. सायन्स सिटीमध्ये आम्ही सर्वात पहिले रोबोटिक पार्क बघितला. रोबोटिक पार्कमध्ये सर्व प्रकारचे रोबोट्स होते. त्यामध्ये आपल्याला घर साफ करणारा रोबोट, कुस्ती खेळणारा रोबोट, सॉकर खेळणारा रोबोट, त्याचप्रमाणे आता मॉलमध्ये आपल्याला कुठे कोणतं सेक्शन आहे, कुठे बुटांचं सेक्शन आहे, कुठे कपड्यांचं सेक्शन आहे हे कळत नाही, तर ते कुठे काय आहे ते जाणून घेण्यासाठी देखील असा रोबोट होता. त्याप्रमाणे बॅडमिंटन खेळणारा देखील रोबोट होता. म्हणजे एका साईडने मनुष्य बॅडमिंटन खेळायचा तर दुसऱ्या साईडने ऑटोमॅटिक रोबोट देखील बॅडमिंटन खेळायचा. त्यानंतर आम्ही ॲक्वेरियम पार्क बघितलं. ॲक्वेरियम पार्कमध्ये आम्ही छोटे मोठे सर्व प्रकारचे मासे बघितले. त्यात आम्ही शार्क मासा देखील बघितला. त्यानंतर आम्ही नॅचर पार्कमध्ये गेलो. नेचर पार्कमध्ये सर्व प्रकारचे फोटो वगैरे काढून आम्ही त्यानंतर सायंकाळी अक्षरधाम मंदिराकडे गेलो. अक्षरधाम मंदिराच्या इथं आम्ही स्वामीनारायणाच्या मंदिराचे दर्शन घेतले व तिथे आम्ही स्वामीनारायणाच्या जीवनाचा थोडक्यात थोडक्यात स्वामीनारायणाच्या जीवनाचा सारांश वॉटर शोच्या माध्यमातून जाणून घेतला. त्यानंतर आम्ही रात्रीचे जेवण केले व पुन्हा मुक्कामाच्या ठिकाणी गेलो. तिथे रात्री झोपल्यानंतर आम्ही सकाळी आंघोळ वगैरे नाश्ता करून आम्ही I I T गांधीनगरकडे निघालो. I I टीचा आम्ही I I T गांधीनगरकडे गेल्यावर तिथे त्यांचे लायब्ररी, स्पोर्ट कॉम्प्लेक्स, त्याप्रमाणे त्यांचे विविध प्रकारचे हॉकीचे, फुटबॉलचे, बास्केटबॉलचे सर्व प्रकारचे ग्राउंड बघितले. तिथल्या मेसमध्ये आम्ही जेवणं केले. त्यानंतर I I टीचा संपूर्ण कॅम्पस बघितला. तिथल्या विद्यार्थ्यांची आम्ही चर्चा चर्चा देखील साधली. तिथल्या विद्यार्थ्यांनी आम्हाला ते कसे आले असं थोडक्यात माहिती सांगितली व त्यानंतर आम्ही सरदार वल्लभभाई पटेल संग्रहालयाकडे गेलो. तिथे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या सर्व प्रकारच्या वस्तू ठेवलेल्या होत्या, त्यांचे कपडे, त्यांच्या विविध वस्तू, ते सर्व पाहिल्यानंतर आम्ही साबरमती.
आश्रमकडे गेलो. साबरमती आश्रममध्ये आम्ही गांधीजींचे जीवनमान, तिथे साबरमती नदी, त्याप्रमाणे तिथं अजून अनेक विविध अशा गोष्टी पाहिल्यानंतर आम्ही रात आम्ही सायंकाळी प्रेरणा एक्सप्रेसमधनं डबल जळगाव जंक्शनला येताना निघालो. रेल्वेतच आम्हाला रात्रीचे जेवण आले व आम्ही सकाळी साडेतीनला जळगाव जंक्शनला आलो.